मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण बघूयात आता की ट्रॅफिकचं मेन कारण बघा, असं सिग्नल चालू असतो ना तेव्हा पण आपण ट्रॅफिक करून बसतो. तर अशा ठिकाणी काय करायचं माहिती आहे का, की जेव्हा असं ट्रॅफिक होणार आहे तर आपला सिग्नल एक वेळेस जाऊ द्या, एकदा आपण एका सिग्नलमध्ये थांबूयात वाटल्यास, तर त्यावेळेस काय होईल, आपण जर थांबलो तर आपली साईडही क्लिअर होईल आणि त्याच्यानंतर समोरून येणाऱ्यांची जे सिग्नल आहेत तर ते पण व्यवस्थित हे करून ते पण निघून जातील आणि परत सुरळीत ट्रॅफिक व्हायला मदत होईल. तर शक्यतो होता होईल तेवढं थोडंसं जर थांबायला शिकलो तर आपल्याली समोरचा जो आपला टाईम आहे तो आपण फास्ट जाऊ शकतो, तिथं आपल्याला अडकायची आवश्यकता नाही आहे. तर इथं मी तर एकटा तर थांबून उपयोग नाही आहे, म्हणून मग मी आपल्याला रस्ता दुसरा माहिती आहे तर त्या साईडला निघून गेलो मी आणि दुसऱ्या रस्त्याचा वापर करून तिथून निघून जाण्यातच धन्यता मानली.